नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये गणेश चतुर्थी विशेष गणपती बाप्पाच्या आवडीचे मोदक करणार आहोत. घरच्याच साहित्यात कोणतीही जास्तीची मेहनत न घेता चवीला अप्रतिम लागणारे झटपट मोदक करणार आहोत. हे मोदक करायला सोपे आहेत, झटपट तयार होतात, घरच्याच साहित्यात तयार होतात, त्याहूनही ते पौष्टिक देखील आहेत. मोदक चवीला अप्रतिम व्हावे यासाठी काही टिप्स सांगितलेल्या आहेत, ते फॉलो करून तुम्ही मोदक नक्की करून बघा, चवीला अप्रतिम तयार होतील. रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससोबत रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. चला तर मग वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवरती कढई ठेवून घेतले. कढईमध्ये पाव कपला 1 चमचा कमी एवढं तूप घेतलंय. तूप थोडं थोडं करून घालून घ्यायचंय. तूप विरघळलं की अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलंय, ते घालून घ्यायचंय. गव्हाचं पीठ इथे मी चाळून घेतलेलं आहे. हे मोदक गव्हाच्या पिठापासून केलेत, पण कोणाला खायला दिला तर कळणार देखील नाही. अगदी माव्याच्या मोदकासारखेच हे मोदक लागतात. गॅसची फ्लेम लो ठेवूनच पीठ भाजून घ्यायचे. पीठ भाजून घेतल्यामुळे त्याचा सुगंधही छान येतो आणि मोदकाला रंगसुद्धा अगदी सुरेख येतो. जास्त डार्क रंगावरती देखील परतायचं नाही, नाहीतर मोदकाची चव बदली होते. आणखी थोडं तूप घालून घेतलंय. अशाच पद्धतीमध्ये थोडं थोडं तूप घालून गव्हाचं पीठ परतून घ्यायचंय. पाव कपला बरोबर 1 चमचा तूप शिल्लक राहिलेला आहे. हे मोदक करायला देखील अगदी सोपे आहेत, झटपट तयार होतात. याहूनही हे पौष्टिक देखील आहेत, कारण हे घरच्याच साहित्यापासून तयार होतात. गव्हाचं पीठ भाजलं गेलं की तुम्ही बघू शकता अशा पद्धतीमध्ये ते तयार होतं. गव्हाच्या पिठाचा हलकासा रंग देखील बदली झालेला आहे आणि छान त्याचा सुवास देखील सुटलेला आहे. पाव कप एवढं डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर डेसिकेटेड कोकोनट नसेल तर त्याऐवजी सुकं खोबरं असतं, त्याच्या मागचा काळा भाग काढून घ्यायचा आणि त्यानंतर त्याचे बारीक तुकडे करून मिक्सरला फिरवून घ्यायचं. घरच्या घरी डेसिकेटेड कोकोनट तुम्ही बनवू शकता. जर तुम्हाला डेसिकेटेड कोकोनट नसेल घालायचं तर त्याऐवजी काय घालू शकता जेणेकरून ह्याची चव आणखी वाढेल, हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. घरातला पोहे खायचा चमचा असतो, त्या चमच्याने 2 चमचा रवा घेतलेला आहे. इथे मी बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर जाडा रवा असेल तर तो मिक्सरला फिरवून घ्या. रवा घातल्यामुळे मोदक खाताना टाळ्याला चिकटत नाही, अगदी खुसखुशीत मोदक तयार होतात. मोदकाची चव आणखी वाढावी यासाठी यामध्ये तुम्ही मिल्क पावडरचं जे पॅकेट येतं ते सुद्धा घालू शकता, किंवा जर तुम्हाला डेसिकेटेड कोकोनट आणि मिल्क पावडर नसेल घालायची तर त्याऐवजी 4 ते 5 पार्लेजी बिस्किट घालू शकता. बिस्किट मिक्सरला फिरवून त्याची पावडर तयार करून घ्यायची आणि ते यामध्ये घालायचे. बिस्किट घातल्यामुळे सुद्धा मोदक चवीला अप्रतिम होतात. मी यामध्ये आता दूध पावडर घातलेली नाही आहे, घरच्याच साहित्यामध्ये मोदक करून दाखवलेले आहेत. गव्हाचं पीठ, डेसिकेटेड कोकोनट, रवा सर्व व्यवस्थित भाजून झालं की या स्टेजला गॅस बंद करून घ्यायची आणि हे संपूर्ण थंड होऊ द्यायचे.
तुम्ही ते बघू शकता, सर्व जिन्नस एकत्र व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. गॅस बंद करून घेते आणि एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेते. व्यवस्थित थंड झालेलं आहे. आता त्यामध्ये पाव कप पिठी साखर घालायची आहे. तुमच्याकडे पिठी साखर नसेल तर साखर मिक्सरला फिरवून देखील घालू शकता. पिठी साखर मोदकाच्या मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. सुरुवातीला मी चमच्याने मिक्स केलं होतं, पण हे व्यवस्थित मिक्स व्हावं यासाठी मी हातानेच मिक्स करून घेते. पिठी साखर मिश्रणामध्ये एकसारखी मिक्स करून घ्यायची, नाहीतर मोदक कुठेतरी पांढरे दिसतात किंवा कुठेतरी गोड लागत नाही. इथे तुम्ही बघू शकता, पिठी साखर मिक्स करून झाले. अगदी एक छोटा चमचा एवढंच वेलची पावडर घातले. वेलचीचा स्वाद मोदकात उतरला की मोदक खायला आणखी चविष्ट लागतात. वेलची पावडर सुद्धा मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि आता आपल्याला याचे मोदक करून घ्यायचे. मोदक करण्यासाठी मोदकाचा साचा घेतलाय. मोदकाच्या साच्याला बोटाने तूप लावून घ्यायचंय. मोदकाच्या साच्यामध्ये आवडीचा सुकामेवा लावून घ्यायचा आहे. मी इथे 2 पिस्त्याचे काप लावलेत. त्यानंतर जे मिश्रण तयार केले ते व्यवस्थित आतपर्यंत दाबून भरून घ्यायचे, जेणेकरून छान भरीव मोदक तयार होईल. मोदकाचं अर्ध सारण भरलं की थोडेसे मध्ये ड्रायफ्रूट भरायचे आणि पुन्हा वरतून सारण भरायचं, म्हणजे मोदक खाताना ड्रायफ्रूट्स दाताखाली आले की मोदक खायला आणखी चविष्ट लागतात. तुम्हाला जर असे ड्रायफ्रूट नसतील घालायचे तर डेसिकेटेड कोकोनट असतं, ते 1 ते 2 मिनिटभर परतून घ्यायचं. त्यामध्ये तुम्हाला हवं असल्यास एखादा फूड कलरसुद्धा घालू शकता आणि ज्या पद्धतीत आपण सुकामेवा घातलाय त्या पद्धतीत डेसिकेटेड कोकोनटचे मिश्रण घालून घ्या. म्हणजे मोदक तोडला की तो मल्टी कलर असा दिसतो आणि खाताना सुद्धा डेसिकेटेड कोकोनटची चव खूप छान लागते. तुम्ही ते बघू शकता, ड्रायफ्रूट भरलेला मोदक तयार झालाय. वरती पिस्त्याचे काप लावलेले आहेत, ते देखील अगदी सुरेख दिसत आहेत. अजून एक पद्धतीमध्ये मी तुम्हाला मोदक करून दाखवते. पुन्हा साच्याला तुपाचा बोट लावून घ्यायचं, पिस्त्याचे काप लावायचे आणि त्यानंतर सारण भरून घ्यायचं. सारण व्यवस्थित टोकापर्यंत भरायचं, जेणेकरून मोदकाचा टोक आहे तो अगदी व्यवस्थित तयार होतो. सारण भरताना ते व्यवस्थित दाबून भरायचं, म्हणजे भरीव असा मोदक तयार होतो. या मोदकामध्ये आपण आतमध्ये ड्रायफ्रूट नाही घालणार आहोत. बिना आतमध्ये ड्रायफ्रूट किंवा काही घालता असाच मोदक तयार करणार आहोत. दुसरा मोदक देखील तुम्ही बघू शकता, अगदी सहज साच्यातून निघून देखील येतोय आणि परफेक्ट असा तयार झालेला आहे. त्याच पद्धतीमध्ये उरलेले मोदक देखील करून घेते. दाखवलेल्या प्रमाणात 11 मोदक सहज तयार होतात. या गणेश चतुर्थीला घरच्या साहित्यापासून गव्हाच्या पिठाचे पौष्टिक मोदक नक्की करून बघा. चवीला अप्रतिम लागतात, करायला देखील अगदी सोपे आहेत. त्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
कढईमध्ये 2 चमचे तूप घालून घेतलंय. तूप गरम झालं की अर्धा कप रवा घेतलाय, तो घालून घ्यायचा आहे. रवा जाडा बारीक कोणताही तुम्ही घेऊ शकता. सुरुवातीला गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आहे. 1 ते 2 मिनिटभर मध्यम फ्लेमवरती रवा परतून झाला की नंतर गॅसची फ्लेम स्लो करायची आहे आणि रवा परतून घ्यायचा आहे. अशा पद्धतीत परतल्यामुळे रवा अजिबात जास्त भाजला जात नाही किंवा तो कडकही होत नाही. मोदक आणखी चविष्ट व्हावे यासाठी पाव कप बेसन घेतले. बेसन रव्यासोबत भाजून घेतल्यामुळे वेळ देखील कमी लागतो. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही बेसन वेगळं आणि रवा वेगळं देखील भाजून घेऊ शकता. अशा पद्धतीत केल्यामुळे अगदी झटपट कमी वेळामध्ये चविष्ट मोदक तयार होतात. रवा आणि बेसन खमंग भाजलं गेलंय, याचा छान सुवास सुटलेला आहे. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये पाव कप डेसिकेटेड कोकोनट घालायचं आहे. डेसिकेटेड कोकोनटच्या ऐवजी तुम्ही काय घालू शकता जेणेकरून हे मोदक आणखी चवीला छान होतील हे तुम्हाला मी पुढे सांगणार आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. डेसिकेटेड कोकोनट घालून फक्त 3 मिनिटभरच परतून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये आणखी एक पदार्थ घालायचा आहे जेणेकरून मोदकाची टेस्ट आणखीनच छान होईल. ते म्हणजे 2 चमचे मिल्क पावडर. मिल्क पावडरच्या ऐवजी तुम्ही दुधावरची सायसुद्धा घालू शकता किंवा कंडेन्स मिल्कसुद्धा घालू शकता. अर्धा कप पिठी साखर घातले. साखर जी घरात असते ती मिक्सरला फिरवून घेतले, तीच घालून घेतली. गॅसची फ्लेम लो ठेवूनच सर्व जिन्नस एकत्र भाजून घ्यायचे. सर्व जिन्नस व्यवस्थित भाजून झाले, पिठी साखर मिक्स झाली की पाव कप इतपतच दूध घालून घ्यायचे. जास्त दूध घालायची अजिबात आवश्यकता नाही आहे. पाव कप दुधामध्येच व्यवस्थित मोदकाला बाइंडिंग देखील येते आणि परफेक्ट मोदकाचं बॅटर तयार होतं. सुरुवातीला रवा भाजायला घेतला तेव्हा गॅसची फ्लेम मीडियम ठेवली होती. 1 ते 2 मिनिटभर रवा भाजून झाला की त्यानंतर गॅसची फ्लेम लोच ठेवलेली आहे. अशा पद्धतीत भाजल्यामुळे रवा देखील कडक होत नाही, व्यवस्थित रवा भाजला जातो. मी पाव कप दूध घेतलं होतं, ते प्रमाण अगदी योग्य झालेलं आहे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित त्याला बाइंडिंग देखील येते. 1 किंवा 2 चमचे दूध कमी जास्त झालं तर चालेल, पण त्यापेक्षा जास्त किंवा कमी दूध घालू नका. हे प्रमाण अगदी योग्य आहे. योग्य प्रमाणात योग्य टायमिंग लक्षात ठेवून जर तुम्ही देखील मोदक केला तर तुमचे मोदक देखील चवीला अप्रतिम होतील. कोणाला कळणार देखील नाही की घरी केलेले मोदक आहेत. आता गॅस बंद करून घ्यायचे आणि 10 मिनिटं झाकण ठेवून तसंच ठेवून द्यायचे, जेणेकरून त्या वाफेने रवा छान आणखी फुलला जातो आणि मोदक आणखी सॉफ्ट होतात. 10 मिनिटं झालेले आहे, झाकण काढून घेतले. झाकणावरती जी वाफ तयार झाली त्याच्यावरूनच तुम्हाला समजत असेल की रवा व्यवस्थित त्या वाफेवरती फुलला गेलेलाच असेल. इथे तुम्ही बघू शकता, स्पॅच्युलाने मी तुम्हाला दाखवत आहे, व्यवस्थित त्याचा गोळा तयार होते, अजिबात कढईला किंवा स्पॅच्युलेला ते चिकटत नाहीये. असंच बॅटर आपल्याला हवं आहे. याच ह्याचे तुम्ही लाडू किंवा मोदक करू शकता. मोदक जर खुसखुशीत नको हवे असतील तर काय करायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं करून हे मिश्रण घालून घ्यायचं. 1.5 चमचा तुपाचा इतपतच वापर केलेला आहे. मिक्सरला 1 ते 2 वेळा बारीक फिरवून घ्यायचं. तुम्ही ते बघू शकता मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि एका प्लेटमध्ये काढून घेतलंय. ताटाला अजिबात तूप लावायची किंवा हाताला तूप लावायची आवश्यकता नाही आहे. अजिबात ते हाताला किंवा ताटाला चिकटत नाहीये. याची आपल्याला आता मोदक करून घ्यायचे. तुम्हाला जर अगदी मऊ तोंडात टाकताच विरघळणारे मोदक हवे असेल तर अशा पद्धतीत तुम्ही मोदक करू शकता. मार्केटमध्ये मोदक करायचं जे साचे भेटतात त्याला तूप लावून घ्यायचे, सारण व्यवस्थित दाबून भरायचं, जेणेकरून अगदी छान भरीव मोदक तयार होईल. ह्या मोदकामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट देखील घालू शकता. जर तुम्हाला बाहेरून ड्रायफ्रूट लावायचे असतील तर साच्यामध्ये आधी ड्रायफ्रूट घालून घ्या, त्यानंतर मोदकाचे मिश्रण घालून घ्या. किंवा मोदकाच्या मध्ये जर घालायचे असेल तर आधी थोडंसं सारण भरून घ्या, त्यानंतर आधीच थोडेसे ड्रायफ्रूट तुम्हाला जे हवे ते चिरून ठेवा आणि मोदकाच्या मध्ये भरा, जेणेकरून मोदक जेव्हा आपण खातो तेव्हा ते ड्रायफ्रूट तोंडात आले की ते मोदक खायला सुद्धा चवीला अप्रतिम लागतात. जर तुम्हाला ड्रायफ्रूट नसतील घालायचे तर त्याऐवजी डेसिकेटेड कोकोनट 1 ते 2 मिनिटभर परतून घ्यायचं. त्यामध्ये कोणताही फूड कलर तुमच्याकडे असेल तो घालून घ्यायचा आणि ज्या पद्धतीत मी तुम्हाला ड्रायफ्रूटमध्ये घालायला सांगितले त्या पद्धतीमध्ये ते डेसिकेटेड कोकोनट घालून घ्यायचं, जेणेकरून मल्टी फ्लेवर मोदक तुम्हाला खाता येतील. इथे मी 10 रुपयाचे बॉनबॉन बिस्किटचे 2 पॅकेट घेतलेले आहेत. एका पॅकेटमध्ये 6 बिस्किटं येतात. क्रीम बिस्किट असल्यामुळे ते डबल असतात, म्हणजे 12 बिस्किटं एका पॅकेटमध्ये. टोटल 24 बिस्किटं घेतलेली आहेत. आज मी बॉर्बॉन बिस्किटपासून चॉकलेट मोदक कसे करायचे हे करून दाखवणार आहे. गणपती बाप्पाच्या आवडीचे मोदक वेगवेगळ्या पद्धतीने कसे करायचे हे मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. इथे आता मी दोन्ही बिस्किटांच्या पॅकेटमधून बिस्किट्स काढून घेतलेले आहेत. आता यामधून आपल्याला बिस्किटं वेगळी आणि क्रीम वेगळी करून घ्यायची आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही बिस्किट आणि क्रीम एकत्र सुद्धा घालू शकता, पण यामधली क्रीम वेगळी काढायचं कारण काय हे मी तुम्हाला पुढे सांगेन. अशा पद्धतीमध्ये दुसऱ्या प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये क्रीम काढून घ्यायची आहे. इथे मी सर्व बिस्किटची क्रीम काढून घेतलेली आहे आणि फक्त बिस्किट राहिलेले आहेत. चॉकलेट बिस्किट असल्यामुळे ते गोड असतात, त्यामध्ये साखर असतेच, त्यामुळे वेगळीची साखर घालायची आवश्यकता लागत नाही. जी क्रीम आपण प्लेटमध्ये काढून ठेवली होती ती चमच्याच्या सहाय्याने ब्लेंड करून घ्यायची आहे. क्रीम व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. त्याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही ते बघू शकता चमच्याला किंवा प्लेटला अजिबात चिकटत नाही आहे आणि चमच्याच्या सहाय्याने ती अशी थोडी मिक्स करून घेतल्यामुळे त्याला छान शाईन देखील आलेली आहे. आता ही क्रीम एका बाजूला ठेवायची आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये बिस्किटचे तुकडे घालून घ्यायचे. बिस्किट घालताना त्याचे असे बारीक तुकडे करून घ्यायचे, अख्खी बिस्किटं घालायची नाही.
मिक्सरमध्ये बिस्किट घातल्यानंतर त्यामध्ये 2 चमचे डेसिकेटेड कोकोनट घालायचे. डेसिकेटेड कोकोनट असंच घालायचं नाही, तर ते 1 ते 2 मिनिटभर परतून घ्यायचे, जेणेकरून त्याचा कच्चेपणा निघून जाईल. डेसिकेटेड कोकोनट घातले की कळणार सुद्धा नाही कोणाला की हे बिस्किटपासून मोदक केलेले आहेत. मिक्सरला फिरवून घेतलेलं हे सारण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. इथे तुम्ही बघू शकता त्याचा एक गोळा असा तयार होतोय. जी क्रीम आहे ती मी यामध्ये मिक्स केली नाही. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही क्रीमसुद्धा या पावडरमध्ये मिक्स करून घेऊ शकता. मोदकाला व्यवस्थित बाइंडिंग यावी यासाठी यामध्ये फक्त 1 चमचा दूध घालायचंय, जास्त दूध घालायचं नाही. 1 चमचा दूध हे प्रमाण अगदी योग्य आहे. दूध घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचे. तुम्ही इथे बघू शकता परफेक्ट याला बाइंडिंग येते. मोदक करण्यासाठी हे मिश्रण तयार आहे. आता मोदक करण्यासाठी मोदकाचा साचा घेतलाय, त्याला आतमधून तूप लावून घेतलंय. त्यामध्ये हे मिश्रण भरून घ्यायचंय आणि मध्ये थोडीशी जागा करून घ्यायची आहे. बोटाच्या साहाय्याने आतमध्ये जागा करायची आणि त्यामध्ये जी क्रीम आपण तयार करून ठेवली आहे ती घालून घ्यायची. अशा पद्धतीत क्रीम घातली की मोदक खाताना अगदी क्रीमी लागतो आणि त्याची चव आणखी वाढते. क्रीमची स्टफिंग भरली की पुन्हा वरतून बिस्किटचं सारण घालून मोदक बंद करून घ्यायचा. या पद्धतीत मोदक केला की मोदक देखील साच्यामधून अगदी सहज निघून येतो. तुम्ही ते बघू शकता अजिबात मोदक साच्याला चिकटलेला नाही आहे, सहज मोदक निघून आलेला आहे. इथे मी चॉकलेट क्रीमची स्टफिंग घातलेली आहे. तुम्ही याऐवजी स्टफिंग नाही घातली तरी चालेल किंवा डेसिकेटेड कोकोनट 1 ते 2 मिनिटभर परतून घ्यायचं आणि ते स्टफिंगमधून घालायचं. अशा पद्धतीत केल्यामुळे सुद्धा मल्टी कलर मोदक तयार होतो. मोदक तोडल्यावर दिसायला सुद्धा छान दिसतो आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागतो. आणखी एक मोदक मी तुम्हाला करून दाखवलाय. यामध्ये सुद्धा मी क्रीमची स्टफिंग भरून घेते. तुम्ही क्रीमच्या स्टफिंगच्या ऐवजी ड्रायफ्रूट सुद्धा भरू शकता. पुन्हा खालतून मोदक बंद करून घ्यायचा आहे आणि साच्यामधून मोदक बाहेर काढून घ्यायचा आहे. अगदी सहज मोदक तयार होतात. या गणेश चतुर्थीला गणपती बाप्पाच्या आवडीचे मोदक वेगवेगळ्या पद्धतीने नक्की करा. कसे वाटले हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलवर नवीन असाल तर लगेच या चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन आहे ते देखील क्लिक करा. एक तुम्हाला मोदक मी तोडून दाखवते. तुम्ही बघू शकता मोदक दिसायला सुद्धा किती सुंदर सुरेख दिसत आहे. तोडून दाखवला, आतमध्ये जी क्रीम भरलेली आहे त्यामुळे मोदक खाताना चविष्ट लागतो. झटपट चवीला अप्रतिम लागणारे कमीत कमी साहित्यात मोदक तयार झालेले आहेत. हे मोदक तुम्ही घरी नक्की ट्राय करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.